निसर्गासमोर कोणाचेही चालत नाही असे म्हणतात. जेव्हा तो कहर करतो तेव्हा मानव काय, प्राणी काय सर्वांना त्याच्या रोषाला सामोरे जावे लागते. अशाच प्रकारची एक घटना गुरुवारी दुपारी एक वाजताच्या सुमारास सावनेर तालुक्यातील खापरखेडा पोलीस ठाण्याअंतर्गत वलनी वस्ती शिवारात एका छोट्या तलावाच्या काठावर असलेल्या पिंपळाच्या झाडावर बसलेल्या नऊ माकडांचा दुपारी ढगाच्या गडगडाटात अचानक वीज कोसळून मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार पाऊस आणि गडगडाटामुळे नऊ माकडांचा कळप एका झाडाच्या बेडावर बसले होते. वीज झाडाजवळ पडताच सर्व माकड झाडाखाली पडले. मेलेल्या माकडांमध्ये एक नर आणि आठ माद्या होत्या. तर दुसऱ्या घटनेत वलानी वस्ती येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या फुलदाणीवर वीज पडल्याने मंदिरातील दिव्यासह वायरिंग जळून खाक झाली. तसेच मंदिराच्या छताला तडा गेला होता. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली. नागपूरचे सी सी एफ अधिकारी काळे यांच्याशी संपर्क साधला असता खापा वन परिक्षेत्राच्या वनअधिकाऱ्याचे असे उद्धट उत्तर ऐकून त्यांनी वन विभागाचे अधिकारी येऊन पंचनामा करून जवळच्या वन विभागाच्या जागेवर मृतदेह पुरणार असल्याचे सांगितले. वन विभागाचे अधिकारी आणि खापरखेडा पोलिसांसमोर माकडांचा पंचनामा करून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वन्य प्राण्याबाबत जबाबदार वन अधिकाऱ्यांच्या मुक्त सहानुभूती आणि उद्धट वृत्तीमुळे खापा वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याबाबत गावात तीव्र संताप दिसून येत असतानाच वन विभागाबाबतही संताप व्यक्त केला जात आहे. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.